तेहतीस जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज अतिवृष्टी आणि महापुराची नुकसान भरपाई जमा जमा होणार आहे. राज्यातील एकवीस लाख शेतकऱ्यांना एक हजार तीनशे छप्पन्न कोटी वाटप होणार आहे. सर्व जिल्ह्यांचे पंचनामे अहवाल शासनाला सादर झालेत. राज्यातील तेहतीस जिल्ह्यांना सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीचा तडाखा बसला. अतिवृष्टी आणि महापुरामुळे एकाच महिन्यात तब्बल बावन्न लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. बीड, सोलापूर, अहिल्यानगर, धाराशिव जिल्ह्याला पुराचा सर्वाधिक फटका बसला होता. बघूयात सप्टेंबर महिन्यामध्ये झालेलं नुकसान. एकवीस लाख सहासष्ट हजार एकशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं. पंधरा लाख सोळा हजार सहाशे एक्क्याऐंशी हेक्टर शेती बाधित झाली. तेराशे छप्पन्न कोटी तीस लाख बावीस हजार ची मदत जाहीर झाली शेतकऱ्यांना. सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव नुकसानग्रस्त जिल्हे कुठले आहेत ते आपण बघतोय आता. लातूर, परभणी आणि नांदेड.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.